नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. ते पाहू शकता मित्रांनो, हे आपले कांदा पाहू शकता मित्रांनो. असे पद्धतीने कांदे फेकले गेले मित्रांनो. ते एवढे कांदे खराब झाले मित्रांनो, तर डायरेक्ट आपल्याला फेकून द्यावं लागेल, कारण की सडून गेले मित्रांनो. तर असं आपलं एवढे कांदा पिकून मित्रांनो, आपलं एवढं आपण 4 ते 5 महिने एवढं राबतो कांद्या पिकासाठी, असं सडून फेकलं जातं मित्रांनो. तर खूप वाईट वाटतं जीवाला मित्रांनो. पण काय करा, नाविलाज आहे, आपण ते सांगू शकत नाही. कांदा सडला तर सडून मोकळा होतो मित्रांनो. आणि आपलं परत कांदे भरून ठेवलेले आहे बॅगीचे मित्रांनो. इथे आपण जे आहे कांदा का झाकून ठेवले, ते डागी माल होता आपला कांदा, तर ते ते आपण इथं ठेवलेले होते. ते सडले, तुम्ही दाखव मागाशी इथं पडलेले होते ते सगळे. ते इथे इथून आपण इथं काढलेले डागी माल आहे, पूर्ण झाकून दिले. पाणी पाऊस येऊ शकतो म्हणून आपण ते झाकून ठेवलेले मित्रांनो. पालामध्ये हे जे इथं ही गोलटी मित्रांनो, बारीक गोलटी कांदा आहे मित्रांनो, त्याला आपण आपण एकदम अशा जाळीत भरून ठेवलेले आहे. आणि इथं पण आपले कांदे आहे मित्रांनो, हे पण आपले कांदे इकडे भरून ठेवलेले आहे. आणि परत तिकडं पूर्ण चाळ अर्धी रिकामी अर्धी भरलेली आहे, अशी चाळ आहे कांदा चाळ. हे जे पूर्ण दिसत आहे मित्रांनो, ते पूर्ण आपले कांदा चाळ भरलेले आहे. पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपले कांदे चाळ आपण खूप पावसामध्ये त्या कांदा चाळ केली आणि पावसामध्ये कांदे भरले मित्रांनो. तेव्हा आपल्याला जवळजवळ जूनमध्ये आपल्याला 15 जूनच्या आत आपलं कांदा भरले गेले मित्रांनो. पण आपण पाणी पावसामध्ये कांदे भरले असं काही समजेल अडचणी, कारण की पाऊस तिथे चालू होता पण एवढं नव्हता तेव्हा. पाऊस म्हणजे आला होता पण तिथे कमी आला होता मित्रांनो. पण आता जास्त प्रमाणात सुरू आहे आणि कांदे आपले पूर्ण पावसामध्ये चाळ, कांदा चाळ जे आहे ते पण बनवले गेलेले आहे, पूर्ण पावसामध्ये बनवलेले मित्रांनो. तेव्हा जेव्हा कांदा चाळ बनवत होतो तेव्हा आपण पाणी सुरू होता, तसंच आपण कांदा चाळ बनवले मित्रांनो. आणि पाहू शकता आपले पूर्ण कांदा चाळ आपण साध्या पद्धतीने बनवले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण कांदा चाळ बनवले मित्रांनो. आणि आपण वरती तालपत्री टाकलेले मित्रांनो, काळी तालपत्री असते तालपत्री ते टाकलेले. आणि असं आपण लाकडाच्या साहाय्याने आपल्या शेतामध्ये भरपूर असं असे मोठे मोठे लाकडे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, असे लाकडे आपले मोठे मोठे, ते लाकडेने आपण कांदा चाळ बनवले. आणि सिमेंटचे जे खांब आहे ते आपण टाकलेले मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपण साध्या पद्धतीने कांदा चाळ बनवले, म्हणजे कमी खर्चात आपले कांदा चाळ आपण बनवले मित्रांनो, जेणेकरून आपले कांदा चाळ आपल्याला सोप्या पद्धतीने खर्च कमी खर्चात कांदा चाळ बनवले जाईल अशा पद्धतीने आपण बनवले मित्रांनो. अशा पद्धतीने आपण एक छोटासा शेतामध्ये आपण केलेलं आहे कांदा चाळ बनवले मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नक्की करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.